Hello, नमस्ते, स्वागत आहे तुमचं चैत्रा पाटील रेड्डी या चॅनलमध्ये. सो आज व्लॉग करायला उशीर झाला, दुपार झाली ऑलमोस्ट. तर सकाळीच पूजा वगैरे झाली, गणपतीची छान आरती वगैरे झाली. तर आत्ता दुपारी वेळ भेटला म्हणून म्हटलं की चला व्लॉग करूया. आणि शार्वीसुद्धा मस्त असं ना खेळत आहे आता सध्या. तर ती तिच्यामध्ये मग्न आहे तोपर्यंत मी बोलू शकते, नाहीतर मग ती बोलायला देतच नाही. आणि ना तिने आत्ताच थोड्यापूर्वी काय गंमत केली बघा, गंमत नाही म्हणू शकत बघा, असं कोण करतं बघा. एक मिनटं, ही भिंत आहे, सिस पेन्सिल म्हणू नका, पेन म्हणू नका, अशी कोणतीच गोष्ट आमच्या घरात आता वरती नाही आहे. कारण ही जी कला आहे ना तिची, तर ही कला ना सिस पेन्सिल पेन वगैरे बघितली ना लगेचच उगम पावते. बघा किती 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 घाण केली ती भिंत. आणि सगळीकडे खेळणी बघा कशी पडलेली आहे. आम्ही आता घरामध्ये पेन पेन्सिल अशा कोणत्याच गोष्टी घरात वरती ठेवू शकत नाही. इवन माझं मेकअपचं एकसुद्धा साहित्य नाही. मी ऑलरेडी मेकअप तर करतच नाही जास्त, पण जे काही जे फाउंडेशन होतं, एखादा ब्रश होता, तो ब्रश तर भिंतीला कलर करून एवढं घाण केला ना, शेवटी मला तो टाकून द्यावा लागला. मग सगळ्या मेकअपच्या वस्तू म्हणू नका, तुमचे कानातले गळ्यातले सगळे सगळे काढून घेते. आणि काही मी जर घातलं ना ते तिला पाहिजे असतं, सर लगेचच काढून तिला द्यावं लागतं. तर तुमचे पण असेच करतात का लहान मुलं, नक्की कमेंट करून सांगा. कारण ना शार्वी तर खूप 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 शैतान आहे आणि खूप चिडकी तर तेवढी ना खूप चिडकी आहे. तर कधी कधी कळत नाही की कसं म्हणजे पालक म्हणून कसं वागायचं हे नाही कळत. आजकाल मुलांना आपण ओरडू शकत नाही किंवा मारू शकत नाही. आपल्या वेळेस एक वेगळंच होतं. <laughs> माझ्या वेळेसचा मी किस्सा सांगते तुम्हाला. मी साधारण सहावी सातवीला होते पण त्यावेळेस ना, आणि माझे आजोबा एकदम स्ट्रिक्ट, कारण आर्मीमध्ये त्यांनी अठ्ठावीस वर्ष सर्व्हिस केली. त्यामुळे ना घरात एवढी शिस्त होती की घरात असं आहे की आमच्या त्यांच्याशिवाय काही पानसुद्धा हलत नाही. सो एके दिवशी काय झालं, माझी जी मैत्रीण होती तिचं शाळेजवळच घर होतं आणि तिथूनच तो रोड असतो, आपल्या गावाचा जो रोड आहे तो तिच्या घराजवळूनच जात होता. आणि मग काय झालं की शनिवार होता I think, आणि आम्ही तिघी मैत्रीण, माझी मैत्रीण अजून दोघीजण होत्या आणि ती एक, म्हणजे आम्ही चौघी टोटल चौघी होतो. आणि ती काय म्हणाली की माझी बहीण आली आणि तिचं लहान बाळ होतं, तर लहान बाळाला बघायला चला म्हटली ती, आणि ते पण लंच टाईममध्ये, कारण घरात शाळेजवळच घर होतं. सो आम्ही गेलो आणि मला कारण आधीपासून ना आमच्या घरात एवढं कडक शिस्त असायची की कुणाच्या घरी जायचं नाही, काही नाही. आणि त्या दिवशी बरोबर मला या मैत्रिणीने आग्रह केला म्हणून मी गेले आणि त्या दिवशी बरोबर माझे आजोबा तिथून जात होते आणि पाहिलं त्यांनी, फक्त त्यांनी एक रागाने नजर टाकली <laughs> आणि आम्ही घरी न जाता अर्ध्या वाट्यातून परत शाळेत गेलो. आणि शाळेत अजून दोन तास बाकी होते आणि माझं मन काहीच लागेना. आता मला असं भीती वाटायला लागली, मग आता घरी गेलो मी मार खाते, आता तात्या ओरडणार, म्हणजे एक भीती असायची ना ते खूप, म्हणजे आजकालच्या मुलांमध्ये ती मी बघितली नाही, पण आमच्या वेळेस होती तशी भीती. आमच्या वेळेस म्हणजे अजून काही त्याला असं खूप काळ गेलेलं नाही आहे, तर आत्ता दहा पंधरा वर्षापूर्वीचं सांगते मी. दहा पंधरा वर्षापूर्वी पण अशी होती भीती. सो त्यावेळेस मग घरी गेल्यानंतर आता काय शिक्षा देतील याची मला भीती होती. आणि मग काय झालं, घरी गेले. घरी गेल्यानंतर घरी आजीला आणि मम्मीला माहितीच नव्हतं आणि त्यांना माहीतच नाही की नक्की काय घडलं, हे फक्त मला आणि माझ्या आजोबांना माहिती होतं. मग आजोबा त्यानंतर घरी गेल्या गेल्या मला आधी दप्तर ठेवायला लागले आणि मग काठी हातात घेतले. आता म्हटलं मी मेले. <laughs> मग मी पूर्ण घराच्या भोवती राऊंड मारला, तर माझ्या आजो आजोबा पाठीमागे काठी घेऊन आणि मी पूर्ण घराला राऊंड मारते, मी काय सापडली नाही. आणि मग काय झालं, मग त्यांनी शिक्षा म्हणून मला काय दिलं असेल, त्यांनी काही मारलं नाही किंवा काहीच नाही, पण ना त्यांनी मला एक शिक्षा दिली. आपल्या घरी माहीत आहे का पूर्वी असे सिमेंटचे मोठमोठे बॅरल असायचे आणि मग ते बॅरल जे आहे पूर्वी ना जे सिमेंटचे बॅरल असायचे ना, समोर सगळ्या प्रत्येकाच्या घरी असायचंच एक तरी बॅरल असायचं सिमेंटचा. मग तात्याने काय केले मला की ते बॅरल जे आहे ते स्वच्छ धुवायचं आणि मग माझी छोटीशी कळशी होती, त्या कळशीने मला बोरिंगवरती जाऊन, म्हणजे जो हापसा असतो ना बोरिंग, त्याला आम्ही बोरिंग म्हणतो, त्या हापसावरती जाऊन ते भरायचं. आणि जवळजवळ मी दोन तास फक्त पाणी भरत होते आणि मग <laughs> घरात घेतलं नव्हतं तोपर्यंत मला जेवण नाही काही नाही. कधी सकाळी सातला गेलेले शाळेला, जेव्हा बारा वाजता आले, बारा साडेबाराला, तेव्हा मला ही शिक्षा झाली. आणि मला अजूनही आठवतं खरं तर ॲक्च्युली, पण आता मला खरंच ना म्हणजे खूप म्हणजे त्यातून काहीतरी शिकल्यासारखं वाटतं की आपल्याला ना एक शिस्त लागते कुठल्याही गोष्टीची ना, लहानपणी जी शिस्त लागते ना ती कायम मरेपर्यंत लक्षात राहते. आणि खरंच मला त्या गोष्टीचं अजूनसुद्धा आठवतं आणि कधी कधी मला हसू येते यार. म्हणजे आजोबा एक इतके स्ट्रिक्ट होते ना, खरंच ना एवढे स्ट्रिक्ट होते की आसपासची मुलंसुद्धा आजोबा घरी असताना कधीच यायची नाहीत, मुलं किंवा मुली कधीच नाही येत. आणि आई असली की सगळेजण यायचे, कारण आमची आई खूप मनमिळाऊ आणि खूप म्हणजे ती ना, मी तिला खूप मानते. मी तिला कधी आई असं म्हटलंच नाही, नेहमी आयडे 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 असंच हाक मारले. आणि मी आई म्हणजे आजी माझी, म्हणजे मम्मीची मम्मी, मी तिला आयडे आयडेच काय म्हणायचे. आणि माझ्या मम्मीला आम्ही कर्नाटकात होतो त्यामुळे मी तिला अम्मा म्हणायचे, पण अम्मासुद्धा मी कधीच म्हटलं नाही. मी नेहमी आंबडे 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 <laughs> असंच मी उच्चार करायचे. आणि आत्ताची मला कधी कधी शार्वी मम्मा वगैरे म्हणते ना, मी विचार करते यार मी माझ्या मम म्हणजे आ आईला किंवा मम्मीला कधी असं हाक मारलेच नाही, कारण मी नेहमी आयडे किंवा आंबडे हे दोनच शब्द असायचे माझ्या तोंडात. शाळेतून घरी गेलं की आधी आयडी कुठे गेली, घरात नाही आहे का, <laughs> असा प्रश्न निर्माण व्हायचा. आणि ते खरंच खूप छान वाटतं ॲक्च्युली. जेव्हा आपण पालक होतो ना तेव्हा आपल्या आईवडिलांची किंमत आपल्याला खरी कळते ॲक्च्युली. तर खूप छान छान आठवणी आहेत. <laughs> मला म्हणजे कधी कधी आत्ता आपण म्हणजे जेव्हा मी पालक झाले ना, म्हणजे शार्वी जेव्हापासून झाले ना तेव्हापासून मला आता माझ्यासुद्धा लहानपणीच्या गोष्टी मला आठवायला लागल्यात आणि खरंच खूप छान वाटतं. तर माझी <laughs> माझी बडबड जर ऐकायची असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर please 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 subscribe करा नक्की. तर मी असेच व्हिडिओ आणत जाईन आणि इवन रेसिपीसुद्धा मी आठवड्यातून एक दोन तरी रेसिपी टाकत जाईन. So please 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 subscribe करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.